मुलांचा परिचय, मुलींचा परिचय झाला. सगळे सांगताना काय सांगतात? आम्हाला माळकरी कुटुंब असावं, धार्मिक असावं, समजून घेणारं असावं. मग दारुड्याने जावा कुठं ना? आता पन्नास टक्के दारुड्यांची संख्या खेड्यापाड्यात बघतो, शहरात बघतोय. मग या दारुड्यांचं लग्न होणार का नाही? तर खरोखर लग्न होणार नाही. जर आता तुम्हाला लग्न करायचं असेल तर दारू सोडा, व्यसन सोडा. जे मुलं दारू सोडतील, त्यांचं व्यसन सोडतील, त्यांना parth Maratha Vadhu var Suchak kendraतून सुंदर समाजात चांगली बायको मिळेल. आणि आमचे office Shangrila complex, Samarth Nagar, Kartik hotel शेजारी आहे. दररोज आमचे ऑफिस सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालू असतं. आणि आमच्या ऑफिसमध्ये किशोर बोरशे सर, ज्ञानेश्वर पात्रीकर आणि मी सोनवणे असं आम्ही तिघ जण असतो. तिघांच्या व्यतिरिक्त आमच्या ऑफिसमध्ये कोणी नसतं. आमची सर्व्हिस सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत असते. पाच हजार रुपये फी आम्ही घेतो, वर्षभर सर्व्हिस देतो. तीन हजार रुपये भरले तर सहा महिने सर्व्हिस देतो. ही आमची सर्व्हिस चार्ज आहे. लग्न जमल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही आणि आमच्या कार्यातून कुणाची फसवणूक होणार नाही. पण तुम्ही सुद्धा तुमची काळजी घ्यायची, पूर्ण शहानिशा करायची, मगच लग्न करायचं. कारण भवितव्यात काही घटना घडली तर वधूवर सूचक केंद्र जबाबदार नसतं. तुमचा माझ्यावर जरी विश्वास असेल, पण समोरचा जर मला गोड बोलून फसवणार असेल तर त्याला मी जबाबदार नसतो. म्हणून सर्वांना सांगतो की स्वतः शहानिशा करा, योग्य वाटलं ते स्थळ धरा. आणि ज्यांना आता आपण बघितलं दारू पिणाऱ्याला एकाही मुलींना होकार दिला नाही, तर जे जे मुलं दारू पित असेल त्यांनी दिवाळीपर्यंत दारू सोडा, माळकरी बना, सज्जन बना आणि माझ्या ऑफिसला या, त्यांचं लग्न जमेल.